नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे, यूट्यूबवरील अमृताचे डोहे या माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या माझ्या एपिसोडचा विषय आहे कशी असावी वाणी, एपिसोड 4. कशी असावी वाणी, एपिसोड 4. वाणी म्हणजे शब्दांचं उच्चारण किंवा बोलणं किंवा बोललं जाणं, यालाच बृहदारण्यक उपनिषदामध्ये बर का, बृहदारण्यक उपनिषदामध्ये वाणीला उद्गीत असं म्हटलं गेलं आहे. उत म्हणजे प्राण, म्हणजे शरीरामधील प्राण ऊर्जा तत्व किंवा ईश्वरीय तत्व, ज्यानं शरीर आपलं कार्य करू शकतं. आणि गीता म्हणजे शब्द उच्चारणं, म्हणजेच शब्द उच्चारण्यासाठी आपल्यातील प्राण ऊर्जा तत्वाची गरज त्यासाठी लागते. ते ऊर्जा तत्व पाठीमागे असेल तर आपल्याला नीट बोलता येऊ शकतं. या अर्थानं त्याला उद्गीत असं म्हटलं गेलं आहे. बृहदारण्यक उपनिषदामध्येच वाणीला साक्षात शब्द ब्रह्म असं म्हणून गौरवलेलं आहे. शब्द आणि अर्थ हे दोन्ही मिळून वाणी तयार होते. वाणीलाच प्रज्ञा असंही म्हटलं गेलं आहे. याचा अर्थ असा की आपण बुद्धीने शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा आहे, म्हणजे बोलण्याआधी बुद्धीनं शब्दाचा अर्थ हा जाणून घ्यायचाच आहे, पण त्याच बरोबरीनं त्या शब्दाचा भाव, ध्वनी असे अनेक त्याचे सूक्ष्म कंगोरे ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. म्हणून प्रज्ञा समजून वाणीची उपासना साधकानं करावी असं या उपनिषदामध्ये म्हटलं गेलेलं आहे. बघितलं, बोलणं कसं असावं याचा सुद्धा उपनिषदामध्ये किती सखोलपणे विचार केला गेलेला आहे. म्हणूनच नामस्मरण करणं, जप करणं ही साक्षात वाणीची एक प्रकारे उपासना आपण करतोय असं मानलं जातं. का? कारण नाहीतर बऱ्याच वेळेला काय घडतं की आपल्या मनातली इंटरनल स्टोरी किंवा अंतर्गत कहाणी किंवा अंतर्वाणी ही चालूच असते.
काही ना काही आतलं रेकॉर्डिंग वरती वरती येतच असतं आणि बऱ्याच वेळेला ही अंतर्वाणी काही योग्य दिशेनं जात नसते, नाही का? बऱ्याच वेळेला कुठचे कुठचे पूर्वीचे कटू प्रसंग, मग तेव्हा काय घडलं, मी काय बोलले, समोरची काय बोलली, हे तेच तेच रेकॉर्डिंग अंतर्गत स्टोरीमध्ये आपलं चालू असतं. तर ही अंतर्वाणी आपली जी आहे त्याच्यामुळे आपली बरीचशी क्षमता आणि बरीचशी ऊर्जा केवळ त्यामध्येच विनाकारण खर्च होते असं तत्वज्ञानी लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपलं मन आतून स्वच्छ करण्यासाठी अंतर्वाणीची जी अव्याहत आतल्या आत स्टोरी चालू असते ती थांबवण्यासाठी नामस्मरण आणि मंत्रजप जर आपण श्रद्धेनं ठराविक वेळेला ठराविक वेळेला त्याच वेळेला थोडा वेळापुरता का होईना जर अतिशय मनापासून केला तर हळूहळू हे मनाचं आणि वाणीचं सामर्थ्य वाढू लागतं. केनोपनिषदामध्ये बर का, केनोपनिषदामध्ये साधक जेव्हा त्यांच्या गुरुला असं विचारतो की मला असं प्रश्न पडलाय की आपले डोळे जे बघतात ते कुणाच्या सामर्थ्यामुळे बघतात? हा, आपण जे बोलतो त्या वाणीला हे बोलण्याचं सामर्थ्य कुणाच्या इच्छेमुळे येतं? तेव्हा त्याच्या या प्रश्नाला डायरेक्ट असं उत्तर न देता गुरु त्याला असं सांगतात की ते कोण आहे हे तुला जाणून घ्यायचंय ना, तर ती आहे आपल्या प्रत्येकामधली दडलेली आत्मशक्ती, ईश्वरीय प्राण ऊर्जा तत्व. ते आतमध्ये आहे म्हणून आपले डोळे बघू शकतात, ते आहे म्हणून आपल्या वाणीला बोलण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच आत्मतत्वाच्या ऊर्जेमुळे हे सगळं घडत असल्यामुळे याचं भान ठेवून आपण त्याचा रिस्पेक्ट ठेवणं, त्या ईश्वरीय तत्वाचा आदर ठेवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच बृहदारण्यक उपनिषदामध्ये वाणीला वसिष्ठा या नावानं जे गौरवलं गेलं आहे ते काय उगच का? हा, वसिष्ठा असं वाणीला म्हटलं गेलं आहे म्हणजे काय, तर वसिष्ठ याचा अर्थ आश्रय घेणे किंवा वसणे.
ते उपनिषद असं सांगतं की ज्यानं चांगली वाणी प्राप्त करून घेतलेली आहे बर का, ज्याची वाणी सुमधुर, गोड, चांगली आहे, हितकारक आहे, त्यानं म्हणजे थोडक्यात चांगली वाणी ज्यानं प्राप्त करून घेतलेली आहे ती वाणी वसिष्ठा वाणी अशी समजली जाते. का? कारण ती त्याच्यामुळे वैभव संपन्नता मनुष्याला मिळू शकते. आणि म्हणूनच रामनाथ स्वामींनी जे म्हटलेलं आहे ते अगदी यथार्थ आहे. उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी सुमंगल बोलावे, सर्वामुखी सुमंगल बोलावे. तेव्हा आपणही आपल्या वाणीला जपूया. हा, तेव्हा आपणही आपल्या वाणीला जपूया, शुभ आणि कल्याणकारी असं बोलूया. Let us uncomplicate our life. कशी असावी वाणी याचा भाग चौथा इथेच मी समाप्त करत आहे. हा कशी असावी वाणी याचा शेवटचा एपिसोड आहे. हा एपिसोड जरी मी इथे थांबवत असले तरी मांडुक्य उपनिषद, इतर अनेक उपनिषद, अनेक विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहणार आहे. त्यामुळे एपिसोडची सांगता करण्यापूर्वी मी तुम्हाला नम्र विनंती करते की कृपया अमृताचे डोही या माझ्या चॅनलला तुम्ही शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.